श्री बाळूमामा प्रसन्न. देव म्हणतो, बाळा, आम्ही तुलाच सांगतोय. तुला वाटतं की हे अशक्य आहे, पण बाळा, सर्व काही देवाला शक्य आहे. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी तुम्हाला अशा प्रकारे उत्तर देतो की तुम्हाला ज्याची अपेक्षा सुद्धा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला माझे मार्ग अधिक चांगले समजतील. मी तुझ्यावर प्रेम करतो बाळा, तू न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर तुला दिले जाईल. होय, देव तुमचे ऐकतो, देव तुमचे ओळखतो, देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमच्यासाठीच आहे. तू खूप धन्य आहेस. तुमचा देवावर विश्वास असल्यास मेंढी माऊली टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे, तुम्हाला हवा असलेला आशीर्वाद येत आहे. होय, माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. धार्मिकतेमुळे ज्यांचा छळ झाला ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचं असेल तर जा, तुमच्यातलं थोडं त्या गरीब बिचाऱ्या गरिबांना द्या. असं केल्यास मी तुमच्यासाठी जास्त संपत्तीचा खजिना पाठवेन. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की मागत राहा, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळत राहील. शोधात राहा, मी तुम्हाला सापडेल. ठोठावत राहा, तुमच्यासाठी दार उघडले जाईल. जो दुसऱ्यासाठी प्रार्थना करतो त्याला मी खूप काही देतो. तुला जे योग्य आहे ते मी तुला नक्कीच देईन बाळा. सहमत असाल तर आत्ताच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, बाळा, तुझ्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानली नाही. आशीर्वाद येत आहे, त्यावर विश्वास ठेव. मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही, कारण देवाने जगावर इतकी प्रीती केली आहे की देवाने सर्व काही त्याच्या भक्ताला दिले आहे.
जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा कधीही नाश होत नाही, उलट त्याला अनंत काळचे जीवन मिळते. बाळा, सहमत असाल तर आत्ताच आपलं भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण हे मनावर घ्या की मी जगावर मात केली आहे. तुम्ही अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नका. देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जिथे आहात तिथे तुम्हाला देव भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे तुम्हाला देव घेऊन जाईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी कठीण लढतं, कारण त्याला माहीत असतं की त्याच्यासाठी काहीतरी तुमच्याकडे चांगले आहे. माझ्या बाळा, हार मानू नकोस. देव म्हणतो, तुमचे जीवन आत्मविनाशकारी विचारांनी भरलेले असण्याची गरज नाही. चांगले आणि सत्य असलेल्या गोष्टींनी तुमचे मन भरा. आपण कशासाठीही पुरेसे चांगले नाही अशा विचारांऐवजी आपले जीवन चांगुलपणाने भरा. तू माझ्यासोबत सर्व गोष्टी करू शकतोस, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. बाळा, तू तुझ्या देवावर, तू तुझ्या परमेश्वरावर पूर्ण मनाने प्रीती केली पाहिजे. ही पहिली आणि सर्वात मोठी आज्ञा आहे. मी सर्व काही ठीक करणार आहे. तुमचा परमेश्वराच्या या संदेशावर विश्वास असल्यास मेंढी माऊली टाईप करा आणि बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा. जे भक्त संकटात आहेत त्यांना देखील तुम्ही हा संदेश शेअर करा. नक्कीच परमेश्वर तुमच्या जीवनाचं सार्थक करेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.